निपाणीचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचे बांधकाम पूर्ण होऊन फार दिवस झाले, पण त्या मंदिराचे दरवाजे, पी ओ पी, मूर्तीचे काम अजून का थांबले आहे? या देवीचे यात्रेपासून कमिटी मंडळांचे मिटिंगसुद्धा झालेली नाही व कमिटी मंडळ याकडे पाहणीसुद्धा करीत नाही. यामुळे भक्त नागरिक यासाठी नाराजी व्यक्त करीत आहेत, कारण या मंदिरामध्ये रात्री कुत्री बसून घाण करीत आहेत व मंदिर परिसरामध्ये धुळा साचला आहे. त्याचबरोबर नवदुर्गांची मूर्तीसुद्धा फार दिवस झाले त्या मूर मंदिरामध्ये कपडेमध्ये बांधून ठेवली आहेत. त्यामुळे हे सर्व पाहून भक्तांच्या मनाला फार त्रास वाटत आहे. त्यासाठी कमिटी मंडळांची मिटिंग बोलावून सर्व कामकाज लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी व देवीची स्थापना व वास्तुशांती लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी अशी नागरिकातून विनंती केली जात आहे. कोणीही नाराजी न मानता सर्वांनी मिळून या ग्रामदेवीची मंदिराची सुशोभीकरण घ्या करून घ्यावी अशी सुद्धा नागरिकातून बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.